Tharla Tar Mag मालिकेमध्ये अलीकडेच मोठा उलगडा झाला. गेल्या दोन वर्षांपासून गाजत असणाऱ्या आश्रम केसचा मोठा निकाल तीस जुलै रोजी लागला. साक्षीनेच खून केल्याचे आणि प्रियाने तिला पुरावे मिटवण्यास मदत केल्याचेही सिद्ध झाले. त्यानंतर साक्षीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे आणि प्रियाला सात वर्षांसाठी तुरुंगात खडी फोडवावी लागणार आहे. मालिकेत प्रिया नसेल तर काय होईल, असा सवाल उपस्थित करण्यात आला आणि त्यामुळे ठरलं तर मग सात वर्षाचा लीप घेणार का, अशीही चर्चा रंगली. मालिकेसंदर्भात सुरू असणाऱ्या या चर्चेविषयी आता स्वतः सायलीने म्हणजेच जुई गडकरीने स्पष्ट उत्तर दिले. ठरलं तर मग फेम सायलीने अशी पोस्ट शेअर केली की, कोणताही लीप घेतला जाणार नाही आहे. मालिका बंद होणार नाहीये. प्रिय यूट्यूब चॅनल्स आणि सोशल मीडिया पेजनी अशा खोट्या बातम्या पसरू नये. उलट आता एक एक गोष्टींचा उलगडा होत जाणार आहे. जुईने प्रेक्षकांना उद्देशून पुढे लिहिले की, त्यामुळे प्रिय प्रेक्षकांनो, मालिका बघत राहा. ठरलं तर मग टीमचे तुमच्यावर प्रेम आहे आणि आम्ही कृतज्ञ आहोत. अभिनेत्रीने हात जोडण्याचे इमोजीसह ही पोस्ट शेअर केली आहे. प्रियाला सात वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आल्यानंतर ती सायलीकडे मदतीसाठी याचना करते, असा प्रोमो तीस जुलै रोजी सोशल मीडियावर शेअर करण्यात आला. त्यावर अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत अशी विचारणा केली होती की सात वर्षाचा लीप येणार का? आता जुईने शेअर केलेल्या पोस्टनंतर या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. अलीकडच्या भागात दाखवण्यात येते की प्रियाला सुभेदार मंडळीकडून खूप बोलणी खावी लागतात. तिच्या हातात बेड्या ठोकलेल्या असताना ती पूर्ण आजी, कल्पना, अस्मिता, सायली यांच्यासमोर गयावया करते. मात्र तिचे कोणीही ऐकत नाही. उलट तिला थोबाडीत खावी लागते. दुसरीकडे अश्विनचे अजूनही डोळे उघडलेले नाहीत. त्याला असंच वाटतंय की त्याची बायको निर्दोष आहे. प्रियाला अटक झाल्याचे समजताच तो तिच्यासाठी काळजी व्यक्त करतो. आता अश्विन प्रियाची मदत करण्यासाठी अर्जुन सायलीच्या विरोधात जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.